आणि वर कोणी गेलेला नाही. गेले का कोणी वर? बरं, वर जाणाऱ्याने कधी मेसेज पाठवा तुम्हाला की आता मी लय चांगला सुखात आहे वर म्हणून? नाही. पण एक ती संकल्पना आहे की धनवान व्यक्तीने पुण्य अर्जित केलं पाहिजे. तुमचं ते धन काही कोणी सोबत घेऊन जात नाही. कितीही काही केलं तरी तुम्ही ते काही बांधून घेऊन जाणार नाहीये. आणि तसा विचार जर केला तर जे काही तुम्ही मिळकत मिळवली, जे काही कमाई केली, ते कमाई इथेच राहणार आहे आणि त्याचा काय दुरुपयोग होईल ते नाही सांगता येणार. भगवंत म्हणतात या संसाररूपी जीवनामध्ये आग लागली, संसाराला आग लागली. आग जसं की घरामध्ये आग लागल्यानंतर आपण धावपळ करतो, काय करतो? धावपळ करतो त्या आगीतलं काय काय काढण्यासाठी, जे काय वस्तू असतील ते काढण्यासाठी धावपळ करतो की नाही? आग तर लागली पर्यंत तरीही सुद्धा धावपळ सुरू असते. जे जे तुमच्या हाताला लागलं ते ते तुम्ही बाहेर टाकलं, जे जे बाहेर टाकलं ते ते सुरक्षित आहे, ते सुरक्षित आहे, त्याला काही होत नाही. आणि ज्या जडलेलं आहे, जे किंवा त्या आगेत राहिलं ते जळून खाक होणार, ते काय असो, पैसे असो, सगळ्या गोष्टी आहे. जे तुम्ही बाहेर टाकलं तेच आहे बस. या मनुष्य देहामध्ये आग लागलेली आहे, या आगेतलं तुम्हाला काय वाचवता असेल, काय बाहेर टाकता येत असेल, तर ते तुम्ही फक्त आणि फक्त लोकांच्या प्रती सेवाभाव, ज्याला आपण दुसऱ्या भाषेमध्ये पुण्य, पुण्याला दुसरा शब्द आहे, भगवान अनंत सम्यक संबुद्ध म्हणतात तुम्ही या मुक्त हाताने दिलेल्या लोकांना दान कर्म, हे शिल्लक आहे, बाकी काय नाही. आणि या शिल्लकवरच माणसाचं वर्तमान काळातलं जीवन सुखी जगता येतं. पण आम्ही हे कमाव ते कमाव ते कमाव, हे एवढं गोळा करा तेवढं गोळा, एवढा काय झपाट्याने आमच्या लोकांनी जो प्रयत्न केला कमावण्यासाठी, कमावता कमावता त्याचा जर विचार केला तर हातामध्ये काय लागत नाही. मी अनेक लोक पाहिलेले आहेत, अकोल्यातला डॉक्टर वर्ग मी पाहिलेला आहे महत्वाचा, मोठे मोठे डॉक्टर लोकांचा आहे. एका डॉक्टरच्याकडे मी संध्याकाळी गेलो, डॉक्टर ते पूजा पाठाला मानतच नाही, पण त्यांच्या पत्नीनं मला लय आग्रह केला आणि भंतेजी तुमच्याच हस्ते मला पूजा करायची आहे. अरे म्हटलं माझ्या हस्ते पूजा करायची आहे, तुम्ही कसं काय हे नाही नाही म्हटलं ते काय असो, पण तुमच्या हस्ते मला पूजा करायची. नवरा पूजा पाठाला उपस्थित नव्हता, डॉक्टर उपस्थित नव्हता, मुद्दामून तुम्हाला नाव नाही सांगत मी, पण नावाजलेला डॉक्टर आहे चांगला.
घरी गेलो, पूजा पाठ केला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. बोलता बोलता एवढा मोठा फ्लॅट आहे की त्याचा विचारही करू शकत नाही आपण. खूप मोठा आहे, सगळ्या वस्तू आहे, सासरा आहे, सासू आहे, मुलगा आहे, पूजापाठाला बसलेले, काही शेजारी एक दोघी जणी आल्या होत्या ते पण आहेत. ते भगिनी डॉक्टरीन ते म्हणले भंतेजी पूजापाठ केला मला बरं वाटायला लागलं. म्हणलं का बरं वाटलं? तर म्हणले पूजापाठ घेतला ते मनाचा आहे आणि विशेषतः मनाचे डॉक्टर याच्यावर चांगलं ऑपरेशन करणारे लोक असतात. आणि मग सगळे म्हणलेत मग तुम्हाला बरं वाटलं म्हणजे याचा अर्थ घरात दुःख आहे ना? तर म्हणलं हा. म्हणलं दुःख कशासाठी? सगळ्याच तर गोष्टी आहेत तुमच्याकडे, सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे अकोल्यामध्ये ज्या गोष्टी काही उपलब्ध झालेल्या नाहीत, भांडे धुयाची मशीन आगो अकोल्यात काही लोकांकडे ठराविक असेल ना, अजून एवढं काही झालं नाही, पण त्यांच्याकडे भांडे धुयाची मशीन आहे. म्हणजे काय गरज नाही, भांडे टाकून द्या, सगळं धुवून ते सगळं करणार आहेत. किती सुखसुविधा झाल्यात असं वाटते ना, कोणी विचारत नाही. दिवसाला दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये कमावणारे लोक घरात बघितलं त्यांच्या डोकावून तर एवढे दुःखी आहेत, एवढे दुःखी आहेत, एवढे दुःखी आहेत की विचारू नका. मी सहज प्रश्न केला त्या माईला, म्हटलं तुमच्याकडे सगळं क-, हे आहे, दुःखी कशी आहात? चित्तामध्ये माझं असं झालं की कदाचित तुम्ही लोकांचं मन दुखवलं असेल. आता मन दुखवण्याचे अनेक प्रकार आहेत. एखादा पेशंट आला असेल समजा, तर त्याच्या पेशंटची काय व्यवस्था केली नसेल किंवा जबरदस्ती नाही बाबा नाही ठीक आहे, कधी कधी पैसे जमा करा काउंटरवर तरच तुम्हाला ऍडमिट करणार आहेत किंवा काय करणार आहेत, औषधी नाही वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींचा असेल ना. या जीवनात डोकावून बघितल्यानंतर आहे की जसं तुम्ही कराल तसाच परिणाम तुमच्यात येईल. या परिणामाला जर वाचवायचं असेल तर सरळ हाताने तुम्हाला दानकर्म करावं लागेल. जे काही असेल ते, मी हे नाही सांगत की लोकांना लुटा म्हणजे आणि लक संघाला दान करून गेला, हा हा धंदा खोटा आहे. जसं की आपण पाहिलं ना, सातारा लुटले आणि पुण्याला दान करणे, ह्या काही गोष्टी आपल्या व्यवस्थित बसत नाही. बुद्धिझम काय शिकवते, भगवान अरहंत सम्यक संबुद्ध काय जाणीवपूर्वक शिकवतात की तुम्ही जे काही मिळकत मिळत असेल त्याच्यात जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये जर तुम्हाला सुख शांती पाहिजे असेल तर तुम्ही इमाने इतबारे दान कर्म केलं पाहिजे. हे काही वर घेऊन जाणार नाही. डॉक्टर, एक डॉक्टर होते, मोरे डॉक्टर मोरे किंवा चव्हाण, त्यांचा मुलगा एक्सपायर झाला, एकटा एक मुलगा होता, डॉक्टर आहे ना, कोण? दीपक मोरे, बरोबर ना? एकुलता एक मुलगा होता. मला निंदा नाही करायची, मी जाणीवपूर्वक सांगतो, कदाचित परिसरात असतील तर मला त्यांच्या नाते मला टीका नाही, मी वास्तव सांगतो. किती संपत्ती कमावली हो त्यांनी. अरे बघता बघता अग्रसेन चौकामध्ये ऍक्सिडेंट झाला ना, त्याला ना उडून काय हाय काय. आणि एवढा पैसा कमावून सुद्धा डॉक्टर आताही रडतात, एवढं कमावलं, डॉक्टरी बंद केली, एवढं कमावलं, ह्या सगळ्या इथं पैसा तिथं पैसा तिथं पैसा, काय हाय काय, घेऊन जाणार आहे का कोणी? मुलगा सुद्धा खूप मोठा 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 म्हणजे दवाखाना केला त्यांनी, पैसे कमावणाऱ्या सगळ्या पैसा हा मानवाच्या जीवनामध्ये सुख देणारा आहे असं होत नाही. सुख देणारा आहे की तुम्ही काय दान करता त्याला महत्वाचं आहे. दानाचा मार्ग अत्यंत महत्वाचा आहे. आज जे या इंगळे परिवाराने जे दान कर्म केलं ना, आजच्या दिवशी किती सुख शांती मिळाली यांना माहित आहे. हे सुख शांती आताची नाही, रात्रीपासून जे काही लहरी त्यांच्या सुखाच्या निर्माण झाल्यात, घरामध्ये त्यांनी डिस्कस करायला सुरुवात केली असेल. बंतीला काय करायचं, जेवण करायचं आपण, काय नाही अमुक करायचं तमुक करायचं, गुलाबजामुन काला जामुन हे ते, नाही आपण असं करू तसं करू. कधी आयुष्यात केलं असं नाही. आणि हे देत असताना केवढा कधी येतात भंतीजी, तयारी सकाळपासून, अरे उठा रे, हे करा ते करा. हे ज्या सुखाच्या लहरी आहेत ना, हे पैशाने विकत घेतल्या जात नाहीत. आणि बुद्ध म्हणतात एक चित्तामध्ये सुखाची लहर उत्पन्न करण्यासाठी तसं स्वहस्ते दान करावं लागते, त्यासाठी त्याग करावा लागतो, त्याग करावा लागतो. आणि तो त्याग महत्वाचा आहे. आज त्यांनी जे काय दान कर्म करण्याचं आहे ते सगळं त्यागातलं बरं आहे ना. त्याग केला, काही ना काही गोष्टीचा त्याग आहे. मला सकाळी कालपासून फोन यायला लागले, त्यांना सांगितलं अरे बाबा माझे दो अगोदरच प्रोग्राम ठरलेले आहेत, मी कसं काय देणार. इसवीला भगवान अरहंत सम्यक संबुद्धाची मूर्ती आणली, जवळजवळ तीन टनाची मूर्ती आणली त्यांनी, आठ फुटाची आहे, मार्बल मार्बलची आहे. आणि ते सांगितलं की नाही तुम्ही आ-, मी त्यांना सांगितलं किमान मला एक दिवसा अगोदर सांगा, मी वेळातल्या वेळात. ते आता रात काल मला साडेतीन वाजता फोन केला त्यांनी की नाही ते उद्या सकाळी येते आणि तुम्ही या. कसं शिकवलंय रे? मग त्यांना बोललो नाही, मग ते सांगत होते तुम्ही तो हो बोलल्यात. म्हटलं मी हो बोललो ना, नाही कुठं बोललो, पण मला तुम्ही किमान चोवीस तासाच्या अगोदर मला नियोजन करता आलं पाहिजे. मी त्या समजा आज जर तिकडे गेलो असतो ना, इकडे इंगळे परिवाराच्याकडे आलो नसतो तर काय परिस्थिती झाली असती, समजतच नाही हो लोक. आणि मग ते त्या लोकांनी सुरुवात केलं, आले नाही आमच्या आज नाही वेळात वेळ काढून टाका, काय असं हे करा. मग ते बोलता बोलता काय बोलले मा-, नाही मग ते क्रेन भेटत नाही, मग त्याला डबल पैसे द्यावे लागतील आणि मग ते काय करा. अरे तुम्हाला डबल काहीतरी साध्य करायचं असेल तर काहीतरी गोष्टीचा त्याग करावा लागतो ना.
काहीतरी गोष्टीचा त्याग करावा लागतो. त्याग महत्वाचा आहे ना. मग तो पैशाचा असेल, तुमच्या वेळेचा असेल, तुमच्या जीवनाचा असेल, काय देण्याचा तुमच्याकडे जे असेल ते त्यातलं अर्ध देण्याचा त्याग केल्याशिवाय तुमचं जीवन सुखी होत नाही. आणि आजच्या दिवशी इंगळे परिवारानं जो काय त्याग केला, मग पैशाच्या रूपात त्याग केला असेल, एवढी मोठी रक्कम देणे किंवा ह्या सगळ्या गोष्टी करणे, लक्झरी बुक करणे, हे देणे, भिक्षू संघाला भोजन दान करणे, याला जर बघितलं असतं तर हे सुखाची लहर चित्तामध्ये उत्पन्न झाली नसती. आणि ही एक सुखाची लहर अनेक विपत्तीला, अनेक आपत्तीला, अनेक संकटाला मुक्त करण्यासाठी कारणीभूत ठरते. याचा कधी विचारच करत नाहीत लोक. आणा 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 तशा प्रकारची सुरुवात. आणि मग भंतेजी प्रवचन करत असताना सांगत असतात, बोलतात की बाबा हे काय म्हणून घेऊन जात नाही तुम्ही, आणि तुम्ही जे कमावलं ते काय घेऊन वरच जाणार नाही, त्यासाठी तुम्ही दान करा, पुण्याची गणना होईल चांगली. एक मोठा धनी माणूस आहे, अहंकार आहे ना त्याला, धनाचा अहंकार आहे. म्हणजे हा जो भिक्षू आहे, श्रमण आहे, हा जे बोलते ना, हे जो बोलते हे मला खोडून टाकायचं आहे, मला खोडून टाकायचं आहे, वरती नाही घेऊ, कसं नाही मी करतो. याचा सल्ला घे, त्याचा सल्ला घे, त्याचा सल्ला घे. पहिल्यांदा गेला तर कंपनी आपले मोठे लोक आहेत, त्यांच्या हाताखाली जवळजवळ हजार दीड लोक आहेत, दीड हजार लोक आहेत. आणि ते दीड हजार लोकांच्या समोर पहिला सांगितला की जो मला कोणी असा सल्ला देईल की मी पैसा हा सगळाचा सगळा वरती घेऊन जाण्याचे, हे धन मी सगळं वरती घेऊन जाण्यासाठी तयार आहे, जर मला वरती घेऊन जाण्यासाठी कोणी सल्ला देत असेल तर मी तुम्हाला एक करोड रुपयाचं दान करेल, मी देईल तुम्हाला ते, मी बक्षीस देईल तुम्हाला. ए, दीड हजार लोक म्हणले सटकला आता, वरती काय घेऊन जाणार आहे, जे करायला पाहिजे ते खाली कर. दुसऱ्या वेळेस सांगितलं की मी पाच करोड देईल, मला सल्ला द्या. आता पाच करोड सल्ला म्हटल्यानंतर एकाने सांगितलं, एक जण आला आणि सांगितलं, म्हणले मी सल्ला देतो. त्याला एवढा आनंद झाला की वरती मी त्या भंतेजींचे शब्द खोडतो, मी त्या भिक्षूंचे शब्द खोडतो, वरती घेऊन जाण्यासाठी नाही, बंद करायचं मला, बस आता काय करायचं. सांगितलं, सांग काय सल्ला दिला. ते म्हणले वरती घेऊन जाण्यासाठी तुम्हाला तर हे काम करावंच लागेल. जसं की त्यांनी विचारलं पहिल्यांदा, तुम्ही चांगले मोठे धनी आहात, अर्थात पास पासपोर्ट तर असेल तुमच्याकडे. ते म्हणल्या मग पासपोर्टमध्ये जात आहे तुम्ही असल्यानंतर कधी कधी तुम्ही बाहेर देशात गेला का? तो म्हणले मी कालच अमेरिकेहून आलात. अच्छा, अमेरिकेमध्ये गेला. मग अमेरिकेमध्ये घेत असताना तुम्ही एअरपोर्टवर तुमचे जे पैसे आहेत ते ट्रान्सफर केल्या जातात, माहित आहे ना? त्याला काय म्हणतात, करन्सी म्हणतात ना. करन्सी चेंज करताय की नाही? म्हणलं हा, हे काय आहे, तिकडचा व्यवहार करायचा असेल तर करन्सी चेंज करावं लागेल. मी अमेरिकनच्या डॉलरमध्ये करन्सी चेंज करेल. बोला ठीक आहे. दुसऱ्या इकडे जपानमध्ये, प्रत्येक देशाचे नाव घेत असताना, वेगवेगळ्या देशाचे नाव घेत असताना त्याने सांगितले की करन्सी चेंज करायचं आहे, ते घेऊन जात आहे. तुम्ही तिथलं घेऊन जाणार ना. जर तुम्हालाही तुमचं धन जर घेऊन जायचं असेल तर पहिल्यांदा करन्सी चेंज करावं लागेल. तुमच्याकडे जे धन आहे ना ते चेंज करावं लागेल, ते करावं लागेल पुण्यात कन्वर्ट. ते कशात करावं लागेल? पुण्यात कन्वर्ट करावं लागेल, कुशल कर्मात कन्वर्ट करावं लागेल. तुम्ही जे आहे ते द्यावं लागेल ना कोणाला, आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला तो काय देईल? इंगळे परिवाराने जे कन्वर्ट केलं, समजा कन्वर्ट केलं आणि कन्वर्ट हे झाल्यानंतर यांच्याकडे जे करन्सी शिल्लक आहे आता हे कधी काम येईल? ज्या ज्या वेळेस त्या सीमेवर जातील आणि तिथं जर करन्सीचा प्रॉब्लेम तयार झाला, म्हणजे स्वर्गाच्या दरवाजामध्ये जर कदाचित अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली तर तुमच्याकडे अगोदरचं बॅलन्स आहे, बस त्या आपत्तीतून त्या विपत्तीतून तुम्ही नष्ट व्हाल. म्हणजेच भगवान अरहंत सम्यक संबुद्ध म्हणतात सद्गती प्राप्त करण्यासाठी अडथळा कुठलाही येत नाही, त्यासाठी हे पहिल्यांदा कर्म करावं लागेल. आणि तेच महत्वाचं आहे की भगवान अरहंत सम्यक संबुद्ध म्हणतात एक दिवसाच्या श्रामणेराला भोजन दान देणं सुद्धा खूप महत्वाचं पुण्याचं काम केलं. आपण तर जवळजवळ एक्केचाळीस बेचाळीस लोकांना जेवण दिलं, हे ते महत्वाचं आहे. हे खरीदल्या जात नाही, तुमचं काहीतरी आहे आणि तो पुण्याचा वाटा पूर्ण करण्यासाठी केला, म्हणून तुम्ही हे करा जे काही. आणि आताचा काळ जर बघितला आपण तर आताच्या काळातला कोणाचं काय, मी जाणीवपूर्वक ह्या गोष्टीवर भर देतो की मरण खूप स्वस्त झालं, खूप स्वस्त झालं, कधी काय होईल माहित नाही. त्यासाठी घाई करा, एवढी घाई करा की तो मृत्यू मला अपघाती मृत्यू येण्याच्या अगोदर मी पुण्याचा संचय केला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला जे जे काम करता येईल ते ते, आणि त्याला शब्दप्रयोग काय, दान काय करता येत असेल ते करा. मी हे म्हणत नाही की तुम्ही हेच दान करा म्हणून, बिलकुल नाही. मी हे पण म्हणत नाही की तुम्ही मला दान करा म्हणून, बिलकुल नाही. दान कर्म करावं लागेल तुम्हाला. जर तुम्हाला त्या आपत्तीतून, त्या विपत्तीतून, त्या संकटातून वाचायचं असेल तर तुम्हाला इथं काम करावं लागेल. पहिलीच गोष्ट एक आहे की तुम्हाला पहिल्यांदा कोणाच्या तरी जीवनामध्ये मदत करायला शिकलं पाहिजे. आणि एवढंच नाही, तुम्ही भिक्षूंच्या जीवनामध्ये मदत एक तर साहेबभूत ठरला, काय केलाय की या बेचाळीस लोकांच्या, एक्केचाळीस लोकांच्या या जीवनामध्ये तुम्ही एक सुरुवात केली. काय केलं की आजची चेतना त्यांना दान केली ना, जेवण दिलं ना, तृप्त झाले का नाही? झाले. बरं वाटलं ना? काय काय या श्रामणेरांना डॉक्टरांनी पथ्य दिलं असेल, जास्त तेलकट खाता येत नाही, जास्त तिखट खाता येत नाही, सगळ्या लोकांना आहे. पण कधी काकू केलं का? नाही. का नाही केलं? तुमच्या श्रद्धेच्या बलामुळे नाही केलं, माहित आहे. आणि ती श्रद्धा तुम्ही गिळंकृत करत असताना त्या श्रामणेराला तोही सुद्धा त्रास होत नाही. डॉक्टरनी सांगितलं अजिबात खाता येणार नाही, पण इथं काय करणार, कोणाला म्हणणार? ते अगदी खातात, खात असताना जरी सुद्धा त्यांच्या चित्तामध्ये, पण त्यांना माहित आहे की या श्रद्धावानाने जे भोजन दिलं, चला एकदा तर खाऊन बघू, एनर्जी मिळाली पाहिजे. ते त्या आजारातून मुक्त होताना दिसतात. आणि घरी जात असताना सगळेच लोक आपला रिझल्ट देऊन जातात की भंतेजी माझं वजन कमी झालं, भंतेजी माझ्या चेतनाच्या चित्ता अगदी जे आहे ते कमी झाल्या, माझ्यात फार वेगळी परिस्थिती होती ते कमी झाली. या सगळ्या उपासकाच्या भोजनाच्या या श्रद्धेच्या माध्यमातून झालेलं आहे. ते आपल्याला करणं गरजेचं आहे. म्हणून आजच्या प्रसंगी आपला जास्त वेळ घेत नाही. ज्या इंगळे परिवाराने आम्हाला आमंत्रित केलं, आमंत्रित करून जे काही चांगलं सुग्रास भोजन दिलं त्यांच्या प्रती आणि त्यांच्या कुटुंबियाच्या प्रती मंगल कामना करतो. आपण आहे विशेषतः एक महत्त्वाचं आहे की अकरा तारखेला संध्याकाळी बुद्धभूमीला रात्री महापरित्राणाचं आयोजन केलेलं आहे दरवर्षीप्रमाणे. गेल्या वर्षी जवळजवळ सातशे आठशे लोक मुक्कामी होते. <clears throat> विशेषतः रात्रभर हा महापरित्राणाचा कार्यक्रम सुरू होतो. आपण अकोलेकर खूप महत्वाचे भाग्यवान लोक आहात यासाठी, कारण भगवान अरहंत सम्यक संबुद्धांनी ज्या बोधिवृक्षाखाली जे बुद्धत्व प्राप्त केलं तिथलंच बीजारोपण आणत असताना इथं आपण तो बोधिवृक्ष फुलवलेला आहे, मोठा झाला. त्याला गार्ड म्हणून अनेक लोकांनी, एक मिलिटरीमधले सोनवणे आहेत जे कारल्याचे आहेत, पातूर तालुक्यामध्ये कारला आहे, सोनवणे आहेत, ते आले. त्यांनी माझं यूट्यूबवर पाहिलं आणि ते आल्यानंतर दोघंही पती पत्नी आणि आईला आले. आल्यानंतर त्यांनी सांगितलं की भंतीजी मी तुमचं ऐकलं आणि मी सुट्टीवर आलेला आहे. त्यांनी वीस हजार रुपये दान केले आणि सांगितलं की भंतेजी हे वीस हजार रुपये अधिक कमी पडले तर मला सांगा, मी ते करतो. आम्ही अजून काही फोन केलेला नाही त्यांना. त्याच्यानंतर दुसरा संघ तयार झाला, त्या संघाने तेरा हजार रुपये दिलेत. दुसरा एक संघ आहे, त्यांनी काहीतरी नऊ दहा हजार रुपये ते दिलेत. सगळ्या लोकांनी जे जे काय हे सगळं काम करत असताना तो जो चौथारा आम्ही बांधला, जवळजवळ दोन ते अडीच लाख रुपयाचा खर्च आलेला. कुठून आला मला माहित नाही, पण ज्या ज्या लोकांनी दान कर्म केलेला आहे ते सुरक्षित. आणि दुसरी गोष्ट, भगवान अरहंताच्या धातू सुद्धा आपल्याकडे आहेत. आपण त्याचं जाहीरपणे असं काही करत नाही, कारण बुद्धाच्या प्रती हे जे जाहिरात करणे अवमूल्यन करण्यासारखं आहे. आहेत आहेत आणि म्हणूनच त्या बुद्धभूमीला जे तरंग आहेत ना, जे लोक तुम्ही अनुभवतात ना, त्याचा प्रभाव केवळ फक्त त्या धातूचा आणि बोधिवृक्षांचा आहे. हे सगळं वातावरण शांत होण्याचं काम आहे. म्हणून आपण भगवान अरहंत सम्यक संबुद्धाला जर वंदन करत आहोत तर प्रॅक्टिकल वंदन करा, त्या तरंगात राहू आपण.
त्या तरंगात राहू आणि शील समाधी प्रज्ञेचा अभ्यास करत राहू. ज्यांना ज्यांना बाकीचे लोक जे प-, येतात तर ते काय काय घेऊन येतात हातात, कोणी फलाहार आणेल, कोणी संध्याकाळी आहे तर भंतेजी आम्ही सगळ्या लोकांना कॉफी देतो, चहा देतो, सगळं मटेरियल घेऊन येतात. काय तर आम्हाला काहीतरी या बुद्ध जयंतीच्या निमित्ताने करायचं आहे. फोनवर फोन येतात, काय करायचं आहे, सगळ्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे. ज्यांना ज्यांना बुद्ध जयंतीच्या निमित्तानं जे जे दान करायचं आहे ते ते. गेल्या वेळेस आम्ही गाडी फिरवली होती, यावर्षी अजिबात गाडी फिरवली नाही आणि कोणालाही सांगितलं नाही आणि फिरवतही नाही. सांगितलं की बाबा आम्ही काय करायचं आहे तर लोकांवर ज्यांना ज्यांना मिळते आणि आम्हाला काय ते हे करायचं नाही. कदाचित तुमच्याकडे गाड्या घेऊन येतील की बाबा आम्ही बुद्ध बिलकुल नाही आहे. गेल्या वर्षी बघितलं आम्ही, त्यानंतर सगळ्या गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत. आज रोजी आम्हाला दानाची गरज नाही. फक्त एक महत्वाचं आहे, दानाची गरज नाही म्हणजे तुम्ही पुण्य अर्जित करण्यासाठी दान धर्म करा. तुम्हाला सांगत नाही, वारंवार हेच सांगायचं आहे का दान करा, दान करा, दान करा, हे तर मागण्यासारखं झालं, बिलकुल नाही. ज्याला स्वहस्ते दान करायचं आहे त्याने स्वहस्ते दान करा, जोर जबरदस्ती कोणाला नाही. ज्याला ज्याला आपल्या जीवनामध्ये आपत्तीतून, विपत्तीतून, संकटातून आणि विशेषतः आपल्या जीवनामध्ये सुखशांती लाभली पाहिजे यासाठी जर करायचं असेल तर ते लोक दान करू शकतात. मी जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतो की अकरा तारखेला संध्याकाळी सहा वाजल्यापासून या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे आणि बारा तारखेला म्हणजे बुद्ध जयंतीच्या दिनानिमित्त एक मोठी चारिका होणार आहे भिक्षू संघाची, खूप मोठी चांगली होते. बरेच लोक घरून जेवण आणतात आणि ते जेवण भिक्षूंच्या पात्रामध्ये वाढतात, दान करण्याचं काम करतात. आणि मग त्या दिवशी तो कार्यक्रम होईल, मिरवणूक होईल आणि सगळ्या गोष्टी बाराच्या नंतर भिक्षूंची चारिका झाल्यानंतर समारोपीय कार्यक्रमाला आपण बोलावणार आहे, ते ते लोक येणार आहेत आणि कार्यक्रमाची सांगतोय जवळजवळ चार ते पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. अगोदरल्या दिवशीपासून रात्रभर जागे आणि दुसऱ्या दिवशी पण हा कार्यक्रम हे केवळ फक्त लोककल्याणासाठी आहे. आपणही त्यामध्ये सहभागी व्हा, आपल्याला जे जे वाटत असेल ते ते सहकार्य करा, दान धर्म करा आणि त्यासाठी आपलं जीवन समर्पित करण्यासाठी करा. मला माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये सुख शांती लाभली पाहिजे, या सगळ्या गोष्टी घेऊन कोणी जात नाही. तिथं तुम्हाला इथेच करन्सी चेंज करायची आहे आणि ते म्हणजे पुण्याच्या याच्यात तुम्ही दिल्यानंतर ताबडतोब करन्सीमध्ये ते कन्वर्ट होते आणि ते कन्वर्ट झाल्यानंतर तोच एक सुखाचा क्षण. आजच्या प्रसंगी इंगळे परिवाराने दिलं, त्यांच्या चित्तामध्ये जे शुद्ध शुद्ध चित्ताची लहर निर्माण झाली, खूप चांगला आहे आणि त्याच्यावरच आपलं जीवन सुखाने जीवन जगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. या ठिकाणी तुम्ही मला ऐकून घेतलं त्याबद्दल तुमच्या प्रती आणि तुमच्या कुटुंबियाच्या प्रती मंगल कामना करतो, आपल्या सगळ्यांच्या प्रती मंगल कामना करतो. आपल्या सगळ्यांचं खूप मंगल हो, खूप कल्याण हो, खूप सुखी हो, सगळ्यांचं खूप भलं हो, भलं हो, भलं हो.
आयुष्यमान सुनील उत्तमराव इंगळे साहेब, आमच्या शीतलताई सुनीलजी इंगळे यांनी केलेला संकल्प, भंतेंचं, श्रावक संघाचं, श्रामणेर संघाचं भोजनदानाची व्यवस्था केली. अतिशय दृढ संकल्प त्यांचा. निमित्त होतं सैन्यातून ते निवृत्त झालेत आणि महाराष्ट्र राज्य पोलीसमध्ये ते दाखल झालेले आहेत. हा एक त्यांच्या जीवनातील फार मोठा एक उत्कर्षाचा एक भाग आहे. तिकडल्या नोकरीतून निवृत्त होणं आणि राज्य सरकारच्या नोकरीत दाखल होऊन करणं हे अतिशय पुण्याचा एक संचय, एक आनंदाचा मनाचा संकल्प त्यांनी केला. या निमित्तानं त्यांनी संघाला भोजन दिलं. जवळजवळ या ठिकाणी चौवेचाळीस भिक्षूंना भोजन आहे. आज चौवेचाळीस भिक्षूंना भोजन म्हणजे जवळजवळ चौवेचाळीसशे लोकांचं हे भोजन आहे, जवळजवळ चौवेचाळीस हजार लोकांचं. कारण एका भिक्षूला भोजन म्हणजे एक हजार लोकांचं भोजन. याच माध्यमातून एवढी दान पारमिता पूर्ण केलेली आहे. आणि हा संघ पूजनीय भदंत बी संघपालजी महाथेरो, पूजनीय भदंत श्रद्धापालजी आणि त्यांचा श्रावक संघ इंगळे परिवाराप्रती मंगलकामना व्यक्त करतात. आणि उपस्थितांना सुद्धा मी बुद्धधर्मीच्या बुद्धधर्म बुद्धभूमीच्या वतीनं विनंती करतो की बुद्धभूमीच्या विकासासाठी, आणि विकास बुद्धभूमीचा म्हणजे आपला विकास, कारण हे स्थळ आपल्या जिल्ह्यात आहे आणि जिल्ह्यातलं एकमेव स्थळ असं आहे की असं आपल्या विदर्भात कोणत्याही कोणत्या ठिकाणी अशा प्रकारचं स्थळ नाही. आपलं आदर्शांचं, आपलं अतिशय पावित्र्याचं आणि आपल्याला एक प्रेरणा देणारं, चालना देणारं, ऊर्जा देणारं स्थळ पूजनीय भदंतांनी निर्माण केलेलं आहे. त्यांचे फार कष्ट आहे. आम्ही पाहतोय वीस वर्षापासून अहोरात्र ते सतत कार्यरत आहेत. शिबिराच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून जे जे काही दानगोळा होतं ते सगळं आणि सगळं त्या भूमीच्या डेव्हलपमेंटसाठी लावतात. आम्ही विचार करतो की थक्क होतं पाहून एवढं एवढं वैभव त्यांनी निर्माण केलं आहे. कोणासाठी? मी काल भंतींना बोलता बोलता बोललो, म्हटलं भंतीजी तुम्ही या सगळ्या या वास्तूचं, या वैभवाचं तुम्ही निमित्त मात्र आहात, तुम्ही उभारून करून द्याल, हा सगळा आनंद समाजाला मिळेल, समाज या ठिकाणी येऊन वंदन करेल, आदर्शांचं पूजन करेल, धम्मावर आरूढ होईल. अशा प्रकारचा त्यांच्या जीवनातील पारमिता ते अतिशय निष्ठेनं क्षणोक्षणी पूर्ण करतात. म्हणून आपण सुद्धा त्यांना सुद्धा धन्यवाद आपण दिले पाहिजे. आणि आपलं हे अस्तित्व आहे, आपली अस्मिता आहे, ते डेव्हलपमेंट करण्यासाठी आपण दान धर्म करावं एवढी अपेक्षा करतो. पुनश्च एकदा इंगळे परिवाराला धन्यवाद देतो. त्यांच्याप्रती सर्व मंग भंतींच्या वतीनं, संघाच्या वतीनं मंगलकामना व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
सूचना द्या. अरे अरे.
काल ज्या महिलांनी उपासिकांनी दान दिलं नसेल त्यांनी भंतेजीला दान द्यायचं.
घ्या, एक एक दान घ्या.